तीन जे मुद्दे आहेत ना, कल्याण दुसरा मुद्दा
हे रस्ते
कशावर ते कशावर?
करेक्ट. या ठिकाणी आत्ता तुम्ही पाहिलं की जाहीरनामा आपण प्रकाशित करतोय तुमच्यासमोर. आज तुम्ही असल्यामुळं लोकांमध्ये चौथा स्तंभ जो आहे लोकशाहीचा पत्रकार, त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचत असताना सर्वप्रथम जो मुद्दा होता आपला तो म्हणजे ही निवडणूक लढण्याचं महत्त्वपूर्ण कारण असं होतं, मोदी साहेबांना आपण एक पत्र लिहिलं होतं 26 नोव्हेंबरला आणि 26 नोव्हेंबरला लिहिलेल्या पत्रामध्ये लिहिलं होतं की नवीन संसद भवनला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचं नाव द्या आणि त्या ठिकाणी त्या मागणीवरती ब्र शब्दाचंही उत्तर PMOकडून आलेलं नाही, हा मुद्दा होता. त्याच्यानंतर रस्ते रुंदीकरणामध्ये या ठिकाणी संपूर्णपणे ज्या ज्या लोकांची जमीन महानगरपालिकेनं घेतली आणि सरासरी 15 ते 20 वर्ष झाले रस्ते रुंदीकरण होत असताना जमीन गेल्यानंतर त्या लोकांचे प्रश्न अजून सुटले नाही आहेत. इथल्या विद्यमान खासदारांनी 5 वर्षात काय केलं हा एक मुद्दा मी घेतला. त्याच्यानंतर जो काही ट्रॅफिकचा मोठा प्रॉब्लेम होतो आणि नको त्या ठिकाणी नको ते बांधकामं करतायत हे शासन किंवा केंद्र शासन, त्या गोष्टींना दुजोरा देण्यासाठी लोकसभेमध्ये मी असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आत्ता आपल्या देशाचं राजकारण हे जातीयवादीकडं जातं आहे का असं वाटतंय. आज निवडणूक आयोगानं धर्मावरती आणि जातीवादी गोष्टींवरती बोलू नका असं स्ट्रिक्ट त्या ठिकाणी सांगूनसुद्धा काही सभांमध्ये जय श्रीरामचे नारे लागले. ह्या आचारसंहितेचा उल्लंघनाचा प्रश्न आहे, तरी निवडणूक आयोग शांत आहे. पण संविधान हे वाचलं पाहिजे, भारताची एकात्मता अखंडता ही संपूर्णपणे अबाधित राहिली पाहिजे या उद्देशानं संपूर्ण जो काही जाहीरनामा आहे तो आपण सादर केला. इथल्या सगळ्याच प्रश्नांसाठी आपण कटिबद्ध असू. एक लक्षात ठेवा, ह्या जनतेनं जाऊन मतदान करायचं आहे.
गोपनीय पद्धतीनं मतदान असतं. ह्यांना जर वाटत असेल या राजकीय नेत्यांना की फक्त पैशाच्या आणि सत्तेच्या जोरावर तुम्ही काही कराल, तर जनता आता सुज्ञ आहे आणि त्यामुळं अभिजित बिचुकलेंची जी वणवण आहे लोकांच्या प्रश्नांसाठी, अन्यथा मी माझं सेलिब्रिटीचं लाईफ जगलो असतो. काय गरज होती मला उन्हातानामध्ये आज एवढ्या 43-45 तापमानामध्ये मी येऊन माझे स्वतःचे पैसे खर्च करून स्वतः डिपॉझिट भरून मी जनतेसाठी लढतोय, ह्याची जाणीव आता जनतेनं ठेवली पाहिजे, असंही आव्हान मी करेन. जाता जाता माझं एक ब्रीदवाक्य आहे, ते मी तुम्हाला सांगतो. आत्तापर्यंत ठाकरे आणि शिंदे कुटुंबाच्या वादाचे घेतले जनतेने दर्शन, कल्याणकरांच्या कल्याणासाठी डॉक्टर अभिजित बिचुकले आले आहेत घेऊन निवडणूक चिन्ह दूरदर्शन. तर माझं दूरदर्शन हे चिन्ह आहे, त्याला TV म्हणतो. तर या चिन्हासमोरील बटन या कल्याणच्या सुज्ञ नागरिकांनी दाबलं पाहिजे आणि कल्याणाचा विषय कल्याणकरांनी माझ्या हातात दिला पाहिजे.
खासदार आहेत ते आणि आता ते उमेदवारीला तुमच्या समोर आहेत. काय आव्हान वाटतं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं? त्यांना तर असं वाटतं की आम्ही एवढ्या मताने येणार, भरघोस मताने येणार, अशी त्यांची शक्ती प्रदर्शन देखील सुरू आहे. काय सांगता?
त्यांना एक जिवंत उदाहरण माहिती नसेल की छत्रपती उदयनराजे भोसले ते सुद्धा असेच काहीतरी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं थांबले होते आणि त्यांचा पराजय झाला होता. श्रीकांत शिंदे म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती नव्हेत. ही मुंबई आहे ना, ही सगळ्यांची आहे आणि मुंबईकरांच्या विश्वासावरतीच मी उभा राहिलो आहे. लक्षात ठेवा, इथली जनता ही सुज्ञ आहे. बऱ्यापैकी इथं जातीयवाद होत नाही. इथं सगळे बुद्धिवादी मोठे होतात. शाहरुख खान मोठा झाला, बच्चन साहेब मोठे झाले, बाळासाहेब ठाकरे मुंबईनं मोठं केलं बाळासाहेबांना, आणि म्हणून या मुंबईमध्ये मी आलो आहे. ह्या मुंबईला अभिजित बिचुकलेंची पूर्ण जाण आहे. माझी मतं त्यांना माहिती आहेत, ते मला TVवरती बघत राहिलेत, बातम्यांमध्ये बघत राहिलेत. आज मी त्यांच्यासाठी कल्याणमध्ये उभा आहे. तर कल्याणकरांनी आता कल्याण करून घेण्यासाठी डॉक्टर अभिजित बिचुकलेंचा दूरदर्शन चिन्हाचा एक पर्याय स्वीकारायला काही हरकत नाही.
साताऱ्यामध्येही तुम्ही उभे होतात, काय तिकडनं कसा रिस्पॉन्स तुम्हाला मिळाला आणि इकडे तुम्ही निवडून येणार अशी तुम्ही आशा या ठिकाणी करता, काय नेमकं कारण?
बाळगू शकतो. तो माझा जन्मभूमीचा विषय होता आणि मुंबई माझी कर्मभूमी आहे. म्हणजे मी इतरांची नावं घेतली की हे इथे येऊन मोठे झाले. मी सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये फिल्म सिटीमध्ये आलो आणि मराठी असेल हिंदी असेल दोन्ही बिग बॉसमध्ये माझी कर्मभूमी, माझी सिरियलची शूटिंग, माझी पिक्चरची शूटिंग इथंच होते. आणि इथं येणाऱ्या कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये असलेल्या कलाकारांसाठी एक लक्षात ठेवा, कलाकारांना ज्यावेळेला वाईट वेळ आली ना तेव्हा कुठलाही राजकीय नेता तुमच्या मदतीला आला नव्हता. त्यामुळं हृदयानं अभिजित बिचुकले कलाकार आहे, त्यामुळं कल्याण डोंबिवली असेल किंवा मुंबईकर असतील, कलाकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा मी तिथं पोटतिडकीनं काम करणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेबांचं नाव हे संसदेला द्यावं हीच माझी मूळ मागणी होती. हे श्रीकांत शिंदे जे आता करतायत ना सगळं, तर खरं तर यांच्या ना ह्या काय म्हणतात त्याला ते सगळे होर्डिंग्ज, अनधिकृत होर्डिंग्जवरती यांची सगळी जाहिरात चालू आहे. हां, आणि सत्ता आहे म्हणून तुम्ही काही करताय. हां, हे खर्चाचं बुक मी एकदा बघणार आहे. आणि आज आपला हा मुद्दा जर तुम्ही खरोखर दाखवता सर्व चॅनलवाले, तर उद्या तुम्हाला एक दुसऱ्या मुद्द्यावरती मी त्या ठिकाणी बोलवतो आरोनच्या ऑफिसमध्ये. धन्यवाद.